Welcome to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे आपल्याकडे गौरी विसर्जन. तर आजच्या दिवशी गौरीचे दोरे घेतले जातात. आणखी बरेच काही असतं, ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, तर तुम्हाला समजणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही. आणि चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा. Thank you. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करू आपण. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की या सुपामध्ये आम्ही सर्व साहित्य आदल्या दिवशीच जमा करून ठेवलं होतं, जेणेकरून बायका आल्या तर परत वस्तू इकडे तिकडे नको व्हायला. आणि जे हे दोरे असतात, घ्यायचे असतात, ते दोरे आम्ही आदल्या दिवशीच तयार करून ठेवतो. आणि हे दोरे 7, 9 किंवा 11 असे असतात. तसं वस्तूही अशाच बांधायच्या असतात, 7, 9, 11 या संख्येतच बांधायच्या असतात. तर हे बघा, तुम्ही बघू शकता बायका दोरे घ्यायला त्या बसलेल्या आहेत. तर प्रत्येकी एक एक दोन दोन असे दोरे बांधतात, 3 वगैरे असं बांधत नाही. तर हे बघा, हे आमच्या जाऊबाई आहेत, ह्या सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतात आहेत. तर मस्त गप्पा गोष्टी चालत चालत दोरे घेतात. आणि हे बघा, हे आमच्या लक्ष्मी आहेत. आणि ही बघा माझी मुलगी अर्पिता, तिचा फोटो काढण्यासाठी किती हे होतं आहे. तर दोरे घेऊन झालेले आहेत आमचे इथे. तर हे दोरे आम्ही ओटीत घेतो. आणि हे बघा, हे आमच्या लक्ष्म्या किती सुंदर दिसतात आहेत. आणि आम्ही ना ह्यावेळेस तक्षशिला पैठणीचा थीम ठेवली होती, म्हणजे आम्हाला वेगळंच काहीतरी करायचं होतं, पण ते काही मला जमलंच नाही करायला. त्यामुळे माझ्याकडे ह्या दोन साड्या सेम होत्या, त्यामुळं मी ह्या तक्षशिला आणि तसं आता ट्रेन पण चालू आहे, त्याच्यामुळं म्हटलं ह्या चला या तर मग आपण ह्या साध्या साड्या आपण नेसून घेऊयात.
काय मागते लक्ष्मी? काय मागते लक्ष्मी? काय मागते लक्ष्मी? काय मागते लक्ष्मी?
दोरे ओटीत घेऊन झाले. तर सगळ्यात आधी मी तुळशीला नमस्कार केलं. त्यानंतर हे दोरे लक्ष्मीच्या ओटीमध्ये ठेवायचं असतात. तर हे मी या बाजूनी ह्या लक्ष्मीच्या ओटी ठेवत होतात. इकडे जर 9 असतील तर इकडे 5 आणि इकडे 4, या लक्ष्मीकडे 5 आणि या लक्ष्मीकडे 4 असे ठेवले जातात. आणि जर 11 असतील तर या एका लक्ष्मीकडे अर्धे आणि एका लक्ष्मीकडे एक एक्स्ट्रा असे ठेवले जातात. आणि तर हे बघा, ह्या बाजूला मी ठेवले, ते बसतच नव्हतं, थोडी पिन टाईट झाली होती, तरी पण मी तिथे ॲडजस्ट केलं. तर ह्या दुसऱ्या लक्ष्मीकडे जाऊबाईंनी ठेवून दिले.
त्यांचं व्यवस्थित बसलं <laughs> कारण ते थोडंसं लूजच होतं, मलाच तर थोडंसं ते बसतच नव्हतं. त्यामुळं मग आता हे आम्ही बसवले फोटो, त्यांना खूप आवडतात काढायला. आणि मग आम्ही दोरे घेऊन झाले की आम्ही आरती सुरुवात केली. तर आम्ही 5 आरत्या लावल्या होत्या आणि माझ्या मुलीला तर खूप आवडते आरती करायला. आम्ही सगळ्यांनी थोडी थोडी आरती घेतली. ही माझी मुलगी आहे अर्पिता. आणि आम्ही सगळ्यांनी छोट्या छोट्या आरत्या घेतल्या, म्हणजे 5 आरत्या लावल्या होत्या आम्ही, तर सगळ्यांनी अर्धी अर्धी अशी आरती घेतली बघा. आणि ही माझी आहे मोठी मुलगी आरोही, हिला पण खूप आवडतं मेकअप करायला, तर आम्हाला खूपच आवडतं. त्यामुळे बघा हिने किती लिपस्टिक लावली, तिला खूप आवडते आणि आरती करते ती पण. आणि ही आहे माझ्या जावेची मुलगी, मोठी मुलगी आहे. मग तिला दिली मग आरती करायला. ती खूप लाजाळू आहे, <laughs> तिला ह्या गोष्टी जमत नाहीत जास्त, पण करायचा प्रयत्न खूप करते ती. आणि या आमच्या सासूबाई आहेत, यांना खूप आवडतं देवधर्म करायला, खूप म्हणजे सगळं जिथल्या तिथं असतात. मग त्यानंतर मी घेतली आणि मी पण थोड्या वेळ घेतली. त्याच्यानंतर मग चालू झाली आरती, संपत आली होती. त्याच्यानंतर खूप भारी वाटत होतं इथं. <laughs> ही माझी छोटी मुलगी आहे, हिला तर खूप आवडते. <laughs> सगळ्यात आधी आरती हिनेच घेतली होती. <laughs> आणि मग नंतर तिचा हात थोडासा अवघडल्यानंतर मग परत त्यांनी जाऊबाईकडे दिली, मग त्यांनी घेतली. त्याच्यानंतर मग इथं आरती संपली. आता इथली आरती झाल्यानंतर आता दुसऱ्यांच्या घरी जायचं असतं. जसं आमच्या इथं दोरे घेतले ना, तसंच दुसऱ्यांच्या घरी जाऊन दोरे घ्यायचे असतं. तसं हे बघा आता आम्ही निघालो दुसऱ्यांच्या घरी जायला. प्रत्येक ज्यांच्या ज्यांच्या घरी लक्ष्मी असतात ना, तर आम्ही सगळे त्यांच्या घरी असे सगळे बायका एकत्र येतो. हेच असतात दिवस. त्याच्यानंतर असंही बायका एकत्र येत नाहीत, कोणालाही टाईम नसतो रोजच्या दैनंदिन जीवनामुळे, सगळ्यांच्या मागे कामं असतात. तर बघा जसं आमच्या घरी आम्ही दोरे घेतले होते, तसंच हे आमच्या आत्याबाईचं घर आहे. तर आम्ही इथे आलो, मग इथे सगळ्यांनी दोरे वगैरे घेतले. चालू आहे तिथे दोरे, त्यांचे 11 दोरे होते. तर बांधत होते, बायका थोड्या कमीच होत्या, पण प्रत्येकीने 2-2 वगैरे घेतले दोरे. आणि हे बघा, हे आमच्या आत्याबाई आहेत. <laughs> सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतात आहेत. आणि भारी वाटत होतं, पण सगळ्यांच्या गप्पा टप्पा करत आम्ही मस्तपैकी दोरे घेत होतो, एन्जॉय केला आम्ही पण. आणि हेच दिवस असतात एकत्र येण्याचे, असंही आम्हाला कोणाला वेळ नसतो. तुम्ही बघू शकता. <laughs> हे आमच्या सासूबाई आहेत, त्यांना थोडं यायला थोडा लेटच झाला. त्यांचे पण मागं काम असतात, कारण त्याच्या दुकानात असतात किराणाच्या, त्यामुळं कस्टमर सोडून त्यांना जमत नाही यायला. तर चालू होतं आमचं, एकामागे एक एकामागे एक बायका येतच होत्या. इथं बायका कमी होत्या आणि दोरे थोडे जास्त होते आणि इथं घ्यायला आम्हाला त्यामुळं थोडा उशीरच झाला. त्याच्यानंतर आम्ही एकामागे एक बायका येतच राहत होत्या. मुलांचा पण गोंधळ त्याच्यामध्ये, <laughs> कोणालाच काही सुधरत नव्हतं. आणि मग त्याच्यामागे आम्ही आरती पण करून घेतली लगेच. आमच्या ह्या आत्याबाई आहेत आणि ह्या आत्याबाईंच्या घरच्या लक्ष्मी आहेत, खूप सुंदर होत्या. तर अशाच प्रकारे आम्ही ज्यांच्या ज्यांच्या घरी लक्ष्मी आहेत त्यांच्या घरी आम्ही गेलो. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. Thank you.